CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दुर्गा टेकडीला आग लागली नसून लावण्यात आली. सदर प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी व्हावी, माजी मंत्री सुबोध सावजी. जगप्रसिद्ध लोणार सरोवर परिसरात दुर्गा टेकडी येथे 12 मार्च रोजी 200 एकर क्षेत्रात आग लागली होती. या आगीची चौकशी सीआयडी मार्फत करण्यात यावी, अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात केली आहे. निवेदनानुसार दुर्गा टेकडी येथे आग आर्थिक देवाणघेवाणीच्या व्यवहारातून लावण्यात आल्याची चर्चा आहे. दुर्गा टेकडी परिसरात गेल्या 30 ते 35 वर्षापासून पुंडलिक मापारी यांचं वास्तव्य होते. त्यांच्या हयातीत या वन जमिनीवर कोणताही आग लागली नव्हती, तसेच अतिक्रमणही झाले नव्हते. मात्र त्यांच्या निधनानंतर सरकारी वनजमीन बळकवण्याच्या हेतूनेच आग लावण्यात आल्याचा संशय आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी सुबोध सावजी यांनी निवेदनातून केली आहे. CT India News साठी उपसंपादक बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी साहिल खान.
आज आम्ही उभे आहो लोणारच्या दुर्गा टेकडीवर. या दुर्गा टेकडीला 12 मार्च रोजी दुपारी 12 वाजता आग लागली. ही आग एवढी मोठी लागली की पूर्ण जंगल जळालं. या वर टेकडीवर पुंडलिक दादा मापारी 30-35 वर्ष होते रात्रंदिवस, परंतु इथे एकही झाड तोडल्या गेलं नाही, अतिक्रमण झालं नाही किंवा कुठे जाळपोळ झाली नाही. मग पुंडलिक दादा वारल्यानंतर लगेचच महिना 2-3 महिन्यात ही आग लागते कशी? सर्व दूर चर्चा अशी आहे की लोणार नगर परिषदजवळ कचरा उचलायला घंटागाड्या असताना घंटागाड्याचा वापर न करता त्यांनी इथे दुपारी 12 वाजता जाळपोळ केली आणि ही आग लागली. या संदर्भात मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणजे नगरविकास मंत्री, त्याचप्रमाणे महसूल मंत्री बावनकुळेजी आणि वनमंत्री नाईकजी यांना पत्र दिलं की ही आग लावण्याच्या मागे 50 लाख रुपयाची देवाणघेवाण झालेली आहे. कारण जिल्ह्यातले जे मोठे लोक आहे यांना इथे अतिक्रमण करायचं आहे, ही जमीन हडपायची आहे, तरी पण याची चौकशी CID मार्फत करण्यात यावी आणि इथे कोणाचं अतिक्रमण होऊ देऊ नये याची दक्षता शासनाने घ्यावी करता हे पत्र मी शासनाला दिलं आहे.